नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. शिंदे यांना मुख्यमंत्रीपद सोडून उपमुख्यमंत्री स्वीकारावं लागलं. devendra fadanvis मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून मीडियामध्ये एक प्रकारची बातमी सारखी चालते आहे, ती म्हणजे एकनाथ शिंदे नाराज आहेत, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात कोल्ड वॉर सुरू आहे, शिंदेंनी सुरू केलेल्या प्रकल्पाला स्थगिती, शिंदे कार्यकाळातल्या काही निर्णयांना स्थगिती, त्यांच्या काळात सुरू झालेल्या कामांना स्थगिती, कामांची चौकशी, अशा बातम्या आणि अशा चर्चा सारख्या सुरू आहेत. विधानसभेत राज्यपालांच्या अभिभाषण प्रस्तावावरील अभिनंदनाच्या प्रस्तावावर बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी या सर्व चर्चा फेटाळून लावल्या. फडणवीस म्हणाले, विकास कामांना स्थगिती द्यायला मी काय उद्धव ठाकरे आहे का? म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यावर एवढा डायरेक्ट थेट हल्ला बोल फडणवीसांनी <laughs> एवढ्यात केलेलं नाही, पण यावेळेला प्रथमच जोरदार हल्ला बोल केला की बघ, कामं थांबवायला स्थगिती द्यायला मी काय उद्धव ठाकरे आहे? अवघ्या 3 महिन्यातच फडणवीसांनी या सरकारवर, सरकारच्या प्रशासनावर प्रचंड मांड बसवली आहे. याची प्रचिती या विश्वासाने आणि ज्या कॉन्फिडन्सने, जे आक्रमकपणे फडणवीस आज विधानसभेत बोलले आणि आली की फडणवीस कम्फर्टेबल आहेत, कम्फर्टेबल नाही तर प्रचंड आक्रमक आणि सिरियस आहे. फडणवीस म्हणाले की हो, म्हणजे मीडियाची ही आवडती बातमी झालेली आहे की शिंदेंना दणका, शिंदेच्या प्रकल्पांना फडणवीसांचा दणका. पण मी काही उद्धव ठाकरे नाही.
म्हणजे फडणवीसांनी यावेळेस प्रथमच स्पष्ट केलं की मागील सरकारमध्ये, म्हणजे शिंदे मुख्यमंत्री असतानाच्या सरकारमध्ये झालेल्या निर्णयांची जबाबदारी केवळ एकट्या शिंदेची नाही आहे, आमच्या तिघांची आहे. म्हणजे सुरुवातीला शिंदे आणि फडणवीस होते, नंतर अजितदादा जॉईन झाले. फडणवीस म्हणतात जे काही निर्णय झाले त्याची जबाबदारी आम्हा तिघांची आहे. खालच्या स्तरावर काही गडबडी होतात, फडणवीस म्हणतात खालच्या स्तरावर काही गडबडी होतात, त्या त्या ठिकाणी चर्चा करूनच स्थगिती दिली जाते. म्हणजे हे जे सारखं चित्र रंगवलं जात होतं मीडियाकडून की शिंदे नाराज आहेत, त्यांच्या प्रकल्पांना थांबवलं जात आहे वगैरे वगैरे, फडणवीसांनी ते सर्व आरोप चिंधड्या चिंधड्या केले होते. फडणवीस म्हणाले की हे समन्वयाने चालणारं सरकार आहे, आम्ही तिघे मिळून निर्णय घेतो. पण शिंदेना तर का अशाच बातम्या येतात, दादाचं नाव नाही घेत मीडियावाले, कारण दादा थेट अटॅकच करतात ना. तर आजच्या फडणवीसांच्या भाषणाने बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट झाल्या की शिंदे आणि फडणवीस हे बाहेर जे चित्र रंगवलं गेलं आहे की दोघांमध्ये काय गडबड आहे, तशातला काही भाग नाही. हे समन्वयाने सरकारचं चालतंय असं फडणवीस म्हणतात, तसं ते खरंच चालतंय का ते पुढं कळेलच सावकाश. पण तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करा. नमस्कार.